नमस्कार. आज जरा गांभीर्यानं आणि खूप गांभीर्यानं एक गोष्ट मी तुम्हाला शेअर करायला आलोय. याचा खरंच भारतीय जनता पक्षानं विचार करण्याची आवश्यकता आहे. जनसामान्यातून नरेंद्र मोदी नावाच्या मोठ्या व्यक्तीला प्रचंड समर्थन मिळत असताना भाजपतल्याच काही पोटदुखी मंडळींना याचा त्रास होतो आहे आणि ते मोदींना बदनाम करण्याचा प्रयत्न करतायत का? मोदींना पंतप्रधान पदावरून हटविण्यासाठीचा काही डाव चालला आहे का? डाव हा शब्द कमी पडेल, तो षडयंत्राचा भाग आहे असं मला वाटतं आणि असं कटकारस्थान कोणी रचतंय का? त्याच्या आधी मला एक गोष्ट स्पष्ट करून सांगायची आहे. एक गोष्ट तुम्ही ऐकली असेल, काचेचे भांडे विकणाऱ्या माणसाची. काचेचे भांडे विकता विकता त्याला एक माणूस अंडा देतो कोंबडीचा. त्या अंड्याला घेऊन त्यातून सांगतो की हे अंड उबव, त्यातून चांगली कोंबडी बाहेर येईल. तो विचार करतो या अंड्यातून कोंबडी बाहेर येईल, मग ती कोंबडी अंडे देईल, त्या अंड्यातून अनेक कोंबड्या बाहेर येतील, मग त्याही अंडे देऊ लागतील, मग काय अंडेच अंडे, कोंबड्याच कोंबड्या. माझा अंडे आणि कोंबडे विकण्याचा व्यवसाय असेल, त्या व्यवसायातून मी खूप श्रीमंत होईल, प्रचंड पैसे असतील, मग मी श्रीमंत झाल्यावर मोठा महाल बांधेल, नोकर चाकर ठेवेल, नोकर चाकर माझे हातपाय दाबतील, मी थकून गेल्यावर मी शांत झोपलेला असेल, एक नोकर नीट पाय दाबणार नाही, त्याला लाथ मारून सांगेल नीट पाय दाब, आणि तो स्वप्नात बघितलेल्या गोष्टी लाथ प्रत्यक्षात मारतो, लाथ पडते काचेच्या भांड्यावरती, त्यातच अंड ठेवलेलं असतं, काचेचे भांडेही फुटतात आणि अंडही फुटतं. स्वप्नातून जागा होतो आणि कळतं की गडबड आहे. तशी अवस्था भाजपमधल्या षडयंत्र करणाऱ्या मंडळींची होणार आहे का? सुरुवात करतोय षडयंत्राचा भाग, षडयंत्र कसं आहे याची. काल परवामध्येच एक प्रेस कॉन्फरन्स काँग्रेसच्या एका प्रवक्त्यांनी घेतली. या प्रवक्त्याची प्रेस कॉन्फरन्स, त्यातली काही महत्वाची वाक्य मी तुम्हाला ऐकवतो, ऐका.
हिरेन जोशी कोई छोटा नाम नहीं है. प्रधानमंत्री कार्यालय में सबसे मजबूत, सबसे ताकतवर व्यक्ति, जिसने इस देश के लोकतंत्र की हत्या में बहुत महत्वपूर्ण काम किया. क्या हो रहा है, देश को जानने का हक है. उनकी बिजनेस पार्टनर्स कौन कौन है, यह भी देश को जानने का हक है. क्या बिजनेस कर रहे थे हिरेन जोशी प्रधानमंत्री कार्यालय में बैठकर, यह भी देश को जानने का हक है. चर्चाएं चल रही हैं सोशल मीडिया पर, और अगर सरकार जल्दी बाहर आकर कुछ नहीं बोलेगी, खुलासा नहीं करेगी, स्पष्टीकरण नहीं देगी, तो जाहिर सी बात है ये चर्चाएं चलेंगी मोबाइल्स पर. विदेशों में इनके क्या लिंक्स हैं, जब विदेश यात्रा की, क्या राष्ट्र के हितों का कोई से कोई समझौता किया हिरेन जोशी ने अपने साथियों से मिलकर अमेरिका में या जहां भी गए हों? ये सारी खुलासे अब आएंगे।
ऐकलं? हिरेन जोशी नावाच्या व्यक्तीला पंतप्रधान कार्यालयातून बाहेर का काढण्यात आलं? हिरेन जोशी हे अत्यंत महत्वाचं नाव पंतप्रधान कार्यालयातील असं म्हणतात. मला खात्री नाही आहे की ते एका हेवीवेट मंत्र्यांचे जावाई आहेत असं म्हणतात, मला खात्री नाही आहे, त्यामुळे मंत्र्यांचं नाव मी घेत नाही. त्या मंत्र्यांचे जावाई पण आहेत. हे हिरेन जोशी पंतप्रधानांच्या अवतीभोवती वावरताना आपल्याला नेहमी दिसतात. या हिरेन जोशींना तडकाफडकी का काढलं? तर तडकाफडकी यासाठी काढलं की काही उद्योजकांशी यांचे संबंध होते, काही व्यावसायिक यांचे संबंध होते, काही लोक म्हणतात की अनिल अंबानींशी संबंधित राहून त्यांनी काही काम केलेले आहेत, कांड केलेले आहेत. काही लोक आरोप असा करतात की ते बेटिंगच्या ॲपमध्ये गुंतलेले आहेत, ते महादेव ॲप, बेटिंग ॲप याच्यामध्ये ते गुंतलेले आहेत आणि मग यांना बाहेर काढण्यात आलं. आणि अशा अनेक अधिकाऱ्यांना बाहेर काढण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि हे बाहेर काढणं फक्त पंतप्रधानांना वाचविण्यासाठी आहे. काँग्रेसचे प्रवक्ते हा दावा करतात. या दाव्याच्या आधी काही दिवस आधीच महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि जे पंतप्रधान कार्यालयाचे मंत्री होते स्वतंत्र प्रभारवाले, ते पृथ्वीराज चव्हाण यांनी अमेरिकेतला एक घोटाळा सांगत पंतप्रधान बदलतील आणि लवकरच मराठी माणूस पंतप्रधान होईल असं सांगितलं होतं. आठवतंय तुम्हाला? ऐका ते.
कदाचित तुम्हाला आश्चर्य वाटेल, उद्या देशाचा पंतप्रधान मराठी माणूस होऊ शकेल या महिन्यापर्यंत.
त्याचं काही कनेक्शन आहे एकमेकांच्या मध्ये? एक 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 प्रकरण बाहेर निघ काढला काढलं जातं, नसणाऱ्या गोष्टींना असणाऱ्या गोष्टीसारखं दाखवलं जातं आणि पंतप्रधानांच्या बदनामीची एक मोहीम आखली जाते. अमेरिका, लफडी, कुलंगड्या, आर्थिक व्यवहार, तिथला उद्योगपती, म्हणजे तुम्ही बघा जॉर्ज सोरोस काय किंवा हिंडेनबर्ग काय, अशा माणसांच्या कुलंगड्यांना बाहेर काढून काहीतरी नवीन दा होतंय असं दाखविण्याचा हा प्रयत्न. हे करत असताना काँग्रेस नेत्यांना भाजपतल्याच काही लोकांना पंतप्रधानपदी बसविण्याची घाई झाली आहे. अनिल अंबानींचा वापर करायचा, भाजपतल्या नाराज मंडळींचा वापर करायचा आणि काही घडवून आणायचा प्रयत्न करायचा. आम्हाला कळलेली हकीकत अशी आहे की भाजपच्या एका नेत्याला पंतप्रधान होण्याची खाज सुटलेली आहे आणि त्या खाजेपोटी तो काँग्रेस डावे, उजवे, मागचे, पुढचे यांच्याशी संबंध साधून भाजपात दुही पसरविण्याचा प्रयत्न करतो आहे आणि यांच्या पाठिंब्यावर आपण काही काळासाठी पंतप्रधान होऊ अशी त्या नेत्याची धारणा आहे.
हे जर खरं असेल तर तो नेता काँग्रेसवाल्यांना मूर्ख बनवतोय हे लक्षात आलं पाहिजे. एक गोष्ट अजून भाजपवाल्यांनी सावध राहिलं पाहिजे, ते म्हणजे अशी वृत्ती भाजपच्या कोणत्या नेत्यांच्या मध्ये येते आहे. भाजपवाल्यांनी कान उघडून ऐकावं, अगदी स्पष्टपणे कान उघडून ऐकावं. म्हणजे अमित शहा, जे पी नड्डा, भूपेंद्र यादव आणि तत्सम मंडळी सर्वच, तुम्ही फार देखणे दिसता, तुम्ही फार कर्तृत्ववान आहात, तुमच्यामध्ये फारच देशाविषयी ओतप्रोत प्रेम भरलेलं आहे, म्हणून लोकांनी तुम्हाला सहकार्य केलेलं नाही. तर तुम्ही नरेंद्र मोदी नावाच्या एका अशा नेतृत्वाच्या अंकित आहात की जो तुम्हाला चूक करू देणार नाही आणि लोकांच्या मध्ये मोदींच्या विषयी असलेला विश्वास तुमच्या विजयाचं कारण आहे. कारण या देशातल्या लोकांना, हिंदूंना, भारतीयांना राष्ट्रीयत्वाच्या भावनेने काम करणारा एक नेता मिळाला आहे आणि त्याच्या मागे लोक उभी आहेत. त्यामुळं आपण मोदीला कंट्रोल करू, पंतप्रधान बदलून टाकू, हा खेळ भाजपने केला तर फार तर एक दोन वर्षाचं यश मिळेल आणि त्यानंतर जो सुपडा साफ होईल ना, तुमच्या मातीला सुद्धा माणसं येणार नाहीत अशी अवस्था होईल. त्यामुळं भाजपवाल्यांनी सतर्क राहावं, असले खेळ करू नयेत. भाजपमधला कोणी असा काँग्रेसवाल्यांना डिवचून माझ्या मागे भाजप येऊ शकेल असं सांगत असेल तर काँग्रेसवाल्यांनी लक्षात ठेवावं की हा त्यांच्यावर त्यांनी घातलेला शेवटचा घाव असेल, स्वतःवर स्वतः घातलेला शेवटचा घाव असेल. पण एक षडयंत्र आखलं जात आहे आणि या षडयंत्राच्या तहत मोदींना बदनाम करण्याचा डाव आखला जातो आहे. असाच डाव दिल्लीत आखला गेला होता मोदींना पराभूत करण्याचा, आणि तो डाव आखला होता भूमीमध्येच हार करणाऱ्या काही अधिकाऱ्यांनी, तो उलथवून टाकला गेला. असाच डाव महाराष्ट्रात रोज खोटं काहीतरी पसरवून टाकला जातो, तो इथेही उलथवून टाकला गेला, तसा तो अजूनही उलथवून टाकला जाईल. पण त्याआधी यातलं सत्य उघडं करणं आवश्यक आहे, एवढं नक्की. नमस्कार.
स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.